श्रीरामज्ञ करुणा मृत्यू भक्तांचे वंदी चरण, आय देवासी स्वचरण नित्यमेव करीती.
त्या ठिकाणी असणारे त्या अयोध्या नगरीमध्ये कुठल्याही प्रकारचं मृत्यू नव्हता, पटिकाल नव्हतं. सर्व भक्त असणारे सर्व प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करीत होते, सर्व आनंदी राहत होते.
बाळतत्व तारुण्य जरा न बाधी श्रीरामाच्या किंकरा, सर्व सुख देत सेवारा सर्व तारी राहुना.
त्या नगरीमध्ये असणारा सर्व त्या नगरीमध्ये लहान असल, थोर असल, बाळ असल, सर्वांना सुख समाधान त्या अयोध्या नगरीमध्ये देत होते. अशी असणारे त्या अयोध्या नगरीमध्ये असणारे सुख संपन्न जनता होती.
यथा काळी प्रजन्य वर्षव करी श्रीराम यज्ञ करून, तेने पिकती नाना धान्य सुकळ पूर्ण अयोध्यासी.
मग त्या अयोध्या नगरीमध्ये नाना प्रकारचे यज्ञ करतात. कधीही पाऊस कमी पडणार नाही, कधी दुष्काळ पडणार नाही. या प्रभू रामचंद्राच्या आश्रयाने, त्यांच्या असणाऱ्या कृपेनं सर्व धन धान्य असणारे भरपूर पिकत होतो, असं या ठिकाणी लेखक वर्णन करू लागले.
जे जे काळी जो जो ऋतू तो तो येत काळी परवर्तू, सूर्य खडतर नाही तपतू श्रीराम माझे ने करू.
मग जे जे प्रातः सहा ऋतू असतात वर्षामध्ये, प्रत्येक ऋतूमध्ये बदल होतो. प्रत्येक ऋतूमध्ये ज्या ऋतूचा असल तिथं असणारं समाधान, कुठंच काही होणार नाही. सूर्य असणारा कधीही त्याच्यापासून झळ पोहोचणार नाही, ऊन लागलं काही झालं असं कधीच काही घडत नव्हतं. असं या रामराज्यामध्ये चालत होतं, असं लेखक सांगू लागले.
समृद्ध नुल्लिगीच मर्यादा साधुनी पर्वताची निंदवादा, देशावतराच्या संवादा अन्यथा भाषा न करीती.
त्या ठिकाणी असणारी जनता एडी वाकडी कोणाला भाषा करीत नव्हते, कोणाला गर्व नव्हता, कोणाला काही नव्हतं, सर्व काही असणारे सुख समाधानाने राहत होते.
घरोघरी वेदान्य पुराण आणि हरिकीर्तन, अखंड वाचे नामस्मरण, कोणा विस्मरण पै नाही.
घरोघर असणार भजन चालणार, कीर्तन चालणार, ज्यांना काही वेद अध्ययन जमत होतं त्यांचं वेद अध्ययन असणार, या अयोध्या नगरीमध्ये असणार सर्व व्यवस्थित चाललेलं होतं.
पुढील रागिणी
ऐसा श्रीराम सच्चनंद गण, जो का योग्य चरांचे हृदय रत्न, जो का भक्ती जन जीवन, तो स्वानंदे पूर्ण लील वदावी.
हा असणारा सच्चिदानंद, हा असणारा प्रभू रामचंद्र आहे. हा असणारा प्रत्येक एक असणारा स्वतःची लीला दाखवित आहे. स्वतःच काय कर्तव्य कृत्य करायचं तेवढं करून दाखवत होते. असं असणारे हे प्रभू रामचंद्र होते.
पुढील सूचक.
कोण आहे तुझे?
बडे दादा.